नमस्कार माझ्या सर्व ताई, दादा, मावशी, काका यांना मनापासून त्यांचे आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत करते आणि व्हिडिओ सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला सोळा सोमवार व्रत उद्यापनाची थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर इथे सर्वप्रथम आम्हा सर्व सोळा जोड्यांची छान अशी पूजा झालेली आहे आणि इथे मी तुम्हाला पूजा कशी मांडली आहे ते देखील दाखवत आहे. आणि व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणे या पद्धतीची पूजा मांडलेली असते. छान असं प्रवचन देखील झालेलं आहे. आणि तर हे उद्यापन कशा पद्धतीने केले जाते याबद्दलची माहिती मी जरा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मंडळी, सोळा सोमवार हे व्रत एक संकल्प असतो. हे उद्यापन केल्याने संकल्प पूर्ण झाल्याचे सूचित होते. महादेवावर केलेल्या भक्तीचा शेवट योग्य पद्धतीने करून त्याची पूजा, आशीर्वाद आणि संरक्षण मिळावे म्हणून उद्यापन केले जाते. व्र या व्रताने दिलेली शक्ती, श्रद्धा, मनपसंतीबद्दल शिवाला धन्यवाद म्हणून हे उद्यापन केले जाते. उद्यापन केले केल्याने जितके मोठे केले तितके मोठे दुपटीने आपल्याला त्याचे पुण्य मिळते असेही म्हणतात. अर्थात ज्याला ज्या पद्धतीने शक्य होईल त्याने त्या पद्धतीने करावं, परंतु ते मनभावे आणि मनात कुठली कटुता न ठेवता केले तर शंभो महादेव नक्कीच आपल्यावरती प्रसन्न होतात. तर मंडळी, अर्थात ज्याला जसं शक्य होईल त्याने ते केले तरी त्याचे फळ हे शंभो महादेव ते भोळे असल्यामुळे ते त्याचं फळ आपल्याला नक्कीच देतात. तर मंडळी, इथे या पद्धतीने आमच्या मामाने मामा मामीने हे व्रत केलं होतं. तर मस्त अशी त्यांनी पूजा केली आहे, भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये केलेली आहे आणि योग्य अगदी योग्य पद्धतीने केलेली आहे. तर शक्यतो ज्याला जसं शक्य होईल त्याने या पद्धतीने जर पूजा केली तर शंभो महादेव नक्कीच प्रसन्न होतात, तर त्याचे फळ हे मिळतेच. तर आपल्या हे उद्यापन केले केल्याने आपल्या घरामध्ये आरोग्य, समृद्धी, सौख्य यासाठी महादेवाचा भरभरून आशीर्वाद मिळतो. तर मंडळी, मला ज्या पद्धतीने शक्य होईल त्या पद्धतीने मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केले आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, अशी अगदी मनो मनोभावे आणि भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये हा विद्या उद्यापन विधी पार पाडला आहे. तर मंडळी, तुम्हाला देखील ह्या उद्यापनाचा म्हणजे व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. धन्यवाद. त्यानंतर इथे प्रवचन देखील झालेलं आहे. छान असं ह्या ताईंचं मस्त असं प्रवचन झालं आणि त्यानंतर आमची ही पूजा मस्त प्रकारे पार पडल्या गेली. आम्हा सोळा जोड्यांना अगदी छान अशी ही पूजा, सोळा जोड्यांची मस्त प्रकारे पूजा केली आणि त्यानंतर या पद्धतीने मस्त असा फोटोशूट झाला. तर कशी वाटली तुम्हाला ही पूजा नक्की कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.